अमोल गणेशोत्सव मंडळाचा सुवर्ण महोत्सवी वर्ष. कुरुंदवाड बैरेवाडी येथील अमोल गणेश उत्सव मंडळ 50वा सुवर्ण महोत्सवी गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. गणेश उत्सवाबरोबर सर्वच उत्सव थोर महात्म्यांची जयंती, ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन महोत्सवाचं आयोजन करून सामाजिक सांस्कृतिक प्रबोधन करण्याचा प्रयत्न या मंडळाच्या माध्यमातून होत आहे. गेल्या 50 वर्षात अनेक वेळा नैसर्गिक आपत्ती आली, त्यातील महापुराचे संकट या परिसरावर आले. त्यावेळी अत्यंत जबाबदारीने निस्वार्थी भावनेने मंडळाने काम केलं. तर महापुराच्या काळामध्ये पूरग्रस्तांना संसार उपयोगी वस्तू, कपडे, औषधाचं वाटप करण्यात आलं होतं. सर्वांना अत्यंत बिकट अवस्थेमध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न या मंडळाने सातत्याने केला आहे. सामाजिक बांधिलकी प्रत्येक आपत्तीकालीन व्यवस्थेमध्ये जपली आहे आणि वाढवलीही आहे. याचा सार्थ अभिमान मंडळाच्या सदस्यांना आहे. सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत चिकाटीने व सातत्याने लोकांना मदत करण्याचं काम केलं. कोरोनासारख्या महामारीमध्ये कोरोनापासून कसा बचाव करता येईल यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन व लायन्स क्लब यांच्या सहकार्याने प्रबोधनपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मंडळाने बूस्टर डोसचे वाटप यावेळी केलं होतं. 2 वर्षापूर्वी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने मंडळाने सामाजिक बांधिलकी म्हणून या परिसरातील 75 सेवानिवृत्त जवानांचा व कुटुंबाचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. त्याचबरोबर 10वी व 12वीच्या गुणवंत मुलांचा सत्कार केला. स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच क्रीडापटूंचाही मानसन्मान या मंडळांकडून करण्यात आलेला आहे. स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्रामार्फत विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचे वर्ग सुरू केले आहेत. गरीब कुटुंबांना आधार कार्ड काढून देणे, रेशन कार्ड काढून देणे, शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणे या सर्व कामांमध्ये मंडळाचे कार्यकर्ते, महिला सदस्य पुढाकार घेऊन काम करीत आहेत. या सर्व कामाची दखल घेऊन कुरुंदवाड परिसरातील सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व कुरुंदवाड नगर परिषद आणि पोलीस स्टेशन यांनी आदर्श उपक्रमशील मंडळ म्हणून सन्मानित केलं आहे. सध्या हे मंडळ मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार कार्यरत आहे. कैलासवासी मेजर दत्तात्रय छत्रे, आझाद हिंद सेनानी कैलासवासी रामचंद्र आप्पाजी बेले, कैलासवासी शामराव करडे, कैलासवासी दत्तात्रय चव्हाण, कैलासवासी देवगोंडा पाटील, दत्तात्रय अक्कोळे यांच्या कल्पनेतून आणि प्रेरणेतून या मंडळाची स्थापना होऊन 50 वर्ष पूर्ण होत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.